नमस्कार मंडळी, तुमचे पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही आपला आजचा थंबनेल तर बघितलाच असेल. अगदी हे मिश्रण आपण चाळणीवर घालून 5 मिनिटांमध्ये पोटभरीचा नाश्ता असा तयार करणार आहोत. आणि हा नाश्ता एकदा केलात ना की तुम्हाला सारखा कर म्हणतील एवढा छान नाश्ता तयार होतो, याची मी 100% गॅरंटी देते. त्यामुळे हा नाश्ता काय असेल हे बघण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिले मी एक भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये अर्धा कप एवढं दही घेतलेलं आहे. दही आंबट असल्यामुळे मी येथे अर्धाच कप घेतलेलं आहे आणि त्यामध्ये पाव कप एवढं पाणी घालून घेतलेलं आहे. तुमचं दही जर आंबट नसेल तर तुम्ही या ठिकाणी पाऊण कप घेतले दही तरी चालणार आहे. आता यामध्ये पाव कप एवढं पाणी घालून घ्यायचं आहे आणि मस्तपैकी ते फेटून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपल्याला पाणी थोडं थोडं घालून घ्यायचं आहे. आता हे दही आपल्याला एवढं फेटून घ्यायचं आहे की त्याच्यातल्या ज्या गुठळ्या आहेत त्या सगळ्या मोडल्या गेल्या पाहिजेत. या ठिकाणी तुम्ही ताक वापरलेत तरी चालणार आहे. तर या ठिकाणी आता आपल्याला 1 कप एवढा बारीक रवा घालून घ्यायचा आहे. तसेच या ठिकाणी तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल आणि जाडा रवा असेल तर एकदा तुम्हाला मिक्सरमधून फिरवून तो रवा घ्यायचा आहे. तसेच आता आपल्याला विस्करच्या सहाय्याने हे सुद्धा एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि या ठिकाणी आपल्याला हे मिश्रण अगदी जाड ठेवायचं आहे, पातळ करायचं नाही, याचं कारण मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तसेच सुरुवातीला मी दह्यामध्ये पाव कप एवढे पाणी घालून घेतलेले. पहिले त्यामध्येच आपल्याला व्यवस्थित हे मिश्रण एकदम छान असं फेटून घ्यायचं आहे. आणि मिश्रण फेटून झाल्यानंतर पुन्हा आपल्याला येथे पाव कपापेक्षा थोडं कमी पाणी घालून घ्यायचं आहे. थोडं घट्टसरच मिश्रण या ठिकाणी आपल्याला ठेवायचं आहे. तर पुन्हाही आपण सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. खरंच हा नाश्ता झटपट आणि पटकन असा तयार होतो आणि शिवाय चवीला सुद्धा खूप छान हा नाश्ता लागतो. तर इथे आपल्याला जवळपास पाव कपापेक्षा थोडं जास्त पाणी लागलेलं आहे. तर हे मिश्रण आपल्याला 5 मिनिटं रेस्टसाठी ठेवून द्यायचं आहे, त्यामुळे आपला रवा छान असा फुलणार आहे. तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. तर यासाठी आपल्याला लागणारी चटणी आपण बघून घेऊया. चटणी बनवण्यासाठी येथे मी खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहेत, जवळपास ही अर्धी वाटी होती. आणि तसेच छोटी वाटी भरून भाजकी डाळ घेतलेली आहे. तसेच 4 ते 5 आल्याचे तुकडे घातलेले आहेत आणि 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या इथे मी घालून घेणार आहे. आता हे घालून झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. जवळपास मी 2 मिरच्या घेतलेल्या आहेत, तुम्ही तुमच्या तिखटाप्रमाणे कमी जास्त तिखट करू शकता. वरून कोथिंबीर घातलेली आहे. आता या ठिकाणी मी आमटासाठी दही घातलेले आहे. तुम्ही या ठिकाणी दह्याऐवजी लिंबसुद्धा वापरू शकता. चवीपुरते मीठ घातलेले आहे. कढीपत्ता आपण सहसा खात नाही, त्यामुळे मी यामध्ये 2 ते 4 पानं घातलेली आहेत, म्हणजे छानपैकी मिळून येईल. तर इथे मस्तपैकी आपली चटणी तयार झालेली आहे. आता आपण याला एका वाटीमध्ये काढून घेऊया. वाटीमध्ये काढून घेतल्यानंतर मिक्सर धुवून होईल एवढं पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि यामध्ये चटणीमध्ये घालून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित चमच्याच्या सहाय्याने आपण चटणी ही मिक्स करून घेऊया आणि याला छानपैकी तडका देऊया. त्या ठिकाणी तडका देण्यासाठी मी पहिले तेल गरम करून घेतलेले, त्यामध्ये मोहरी घातलेली आहे. मोहरी आपल्याला छान अशी तडतडून द्यायला पाहिजे, नाहीतर जर मोहरी कच्ची राहिली ना तर आपली चटणी कडसर लागेल. तसेच जिरं घातलेले आहेत आणि थोडी कढीपत्त्याची पानं आणि एक मिरची घालून घेतलेली आहे. आता हा गरम गरम मस्तपैकी तडका आपल्या चटणीवर घालून घ्यायचा आहे आणि चटणी चमच्याच्या सहाय्याने व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. अशा प्रकारे जेव्हा आपण चटणी करतो ना, त्याची चव अगदी हॉटेल टाईप चटणीसारखी लागते. तर येथे आपली मस्तपैकी चटणी तयार झालेली आहे.
आता यानंतर
पुढे काय करायचं आहे आपल्याला, हे जे बॅटर आहे ते वाफवण्यासाठी मी एक भांडं घेतलेलं होतं, त्यामध्ये खाली आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे आणि त्यावर चाळण ठेवून घ्यायची आहे आणि वरती उपडं असं भांडं ठेवून घ्यायचं आहे. आणि ही तयारी आपल्याला आत्ताच करून घ्यायची आहे, त्याचं कारण मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. आता आपलं मिश्रण रेस्ट करून 5 मिनिटं झालेली आहेत आणि आपला रवासुद्धा खूप छान असा फुलून आलेला आहे. आता त्यामध्ये चवीपुरते मीठ घालून घेऊया आणि खाण्याचा सोडा पाव चमचा एवढा घालून घेतलेला आहे. खाण्याच्या सोड्याऐवजी तुम्ही या ठिकाणी इनोसुद्धा वापरू शकता. आता यावर 1 चमचा एवढं पाणी घालून घ्यायचं आहे आणि मस्तपैकी पळीच्या सहाय्याने छान असं फेटून घ्यायचं आहे. मिश्रण आपल्याला एकाच दिशेने फेटून घ्यायचं आहे. तसेच आता पहिल्यापेक्षा आपलं मिश्रण हे मस्तपैकी फुललेलं आहे, कारण यामध्ये आपण सोडा घातलेला आहे. तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? सबस्क्राईब केलं असेल तर ठीकच आहे, जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे असेच तुम्हाला साधे सोपे व्हिडिओ नेहमी बघायला भेटतील. बॅटर व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर मी गॅसवर अगोदरच पाणी गरम करत ठेवलेले आणि त्यावर आपण जी मोदक तयार करतो ती चाळण ठेवून घ्यायची आहे. ही चाळण नक्कीच आपल्या सगळ्यांच्या घरी असतेच. यावर मी ऑइल स्प्रेच्या मदतीने ऑइल स्प्रिंग करून घेतलेलं आहे.
आता
आपण जे तयार करून घेतलेले मिश्रण आहे ते यावर घालून घ्यायचं आहे. आता तुम्ही बोलाल हे मिश्रण चाळणीतून खाली पडेल का? तर नाही, कारण की खालची जी पाण्याची वाफ आहे ना त्यामुळे हे वरती मिश्रण लगेच सेट व्हायला मदत होते, त्यामुळे ते खाली पडत नाही आणि ते मी तुम्हाला पुढे दाखवतेच. तर मी तुम्हाला आतापर्यंत ह्या रेसिपीचे नाव नव्हते सांगितले, तर आज आपण येथे इडली पात्र न वापरता इडल्या तयार करणार आहोत. तर या ठिकाणी आपल्या इडलीला इडलीसारखा छान असा आकार यावा यासाठी आपल्याला मिश्रण हे घट्ट ठेवायचे आहे. जेवढं मिश्रण यामध्ये मावेल तेवढंच आपल्याला या ठिकाणी घालून घ्यायचं आहे. आता फक्त 5 मिनिटं आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे. तोपर्यंत आपलं जे बॅटर आहे ते शिल्लक राहिलेलं आहे. आता सोडा असल्यामुळे त्यामध्ये लगेचच रिॲक्शन चालू होते, त्यामुळे आपल्याला पटकन या वाट्यांना सुद्धा तेल लावून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपलं जे उरलेलं बॅटर आहे ते घालून घ्यायचं आहे. जर एकदा सोड्याचं ॲक्टिवेशन घेतलं ना तर त्यामुळे आपल्या इडल्या फुलणार नाही, त्यामुळे लगेचच आपल्याला हे दुसरे बॅटरसुद्धा दुसऱ्या कढईमध्ये वाट्यांमध्ये घालून घ्यायचं आहे. मिश्रण एकदम अप टू डेट निघण्यासाठी आपला जो केकसाठी आपण स्पॅच्युला वापरतो म्हणजे चमचा वापरतो तो जर वापरला ना तर थोडंही मिश्रण या ठिकाणी आपलं वाया जाणार नाही. सर्व मिश्रण आपण यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता ह्यावर सुद्धा एक फक्त 5 मिनिटं आपल्याला याला वाफ द्यायची आहे, 5 ते 6 मिनिटं. तर पहिलं ठेवलेलं मिश्रण त्याला 5 मिनिटं झालेली आहेत. आता मी टच करून बघते तर इथे आपल्या प्रॉपर अशा इडल्या तयार झालेल्या आहेत. वरचा भाग चिकटसुद्धा लागत नाही आहे आणि सुरी घालून बघितल्यानंतर ती व्यवस्थित अशी बाहेर निघालेली आहे. फक्त आपल्याला एवढंच लक्षात ठेवायचं आहे, पाणी एकदम गरम उकळल्यानंतरच चाळणीवर आपल्याला इडल्या घालून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या व्यवस्थित अशा सेट होतात आणि मस्तपैकी इडल्या तयार होतात.
तर या ठिकाणी दुसऱ्यासुद्धा आपण ठेवलेल्या इडल्या त्यासुद्धा 5 ते 7 मिनिटांमध्ये छान अशा तयार झालेल्या आहेत. अजिबात चिकट वरचा भाग लागत नाही आहे. आता मी सुरी घालून बघते की येथे आपली प्रॉपर अशी इडली तयार झाली की नाही. तर इथे आपली मस्तपैकी इडली दोन्हीसुद्धा तयार झालेल्या आहेत. फक्त या वाटणमध्ये बॅटर जास्त असल्यामुळे येथे आपल्याला 7 मिनिटं इडलीसाठी लागलेले आहेत. तर या ठिकाणी तयार झालेल्या दोन्ही इडल्या आपण आता काढून घेऊया आणि आपली डिश मस्तपैकी सर्व करून घेऊया. तर तुम्ही बोलाल आपल्याकडे काही इडली पात्र नसतं त्यामुळे तुम्ही ह्यामध्ये केलात, पण हॉस्टेलमधले राहणारी मुलं मुली यांना जेव्हा इन्स्टंट नाश्ता बनवायचा असेल तर ती मुलं ह्या चाळणीमध्ये अशा प्रकारे इडल्या इन्स्टंट तयार करू शकतात. तर या ठिकाणी आपल्या इडलीचा स्पॉन्जसुद्धा खूप छान तयार झालेला आहे. इडली आवळल्यानंतर पुन्हा त्या स्टेजमध्ये येते आणि तसेच तुम्हाला त्याची पाठून जाळीसुद्धा दिसत असेल, एकदम छान अशी जाळी तयार झालेली आहे. तर येथे चाळणीतल्या सगळ्या अशा इडल्या काढून झालेल्या आहेत. दिसायला आणि लागायला तर चवीला आहे ना खरंच खूपच छान अशा लागतात. तर येथे वाटीमध्ये तयार केलेल्या सुद्धा इडल्या आपण व्यवस्थित अशा काढून घेऊया. त्यासाठी आपल्याला सुरीच्या सहाय्याने त्याच्या ज्या कडा आहेत त्या लूज करून घ्यायच्या आहेत आणि चमच्याच्या सहाय्याने व्यवस्थित अशा काढून घ्यायच्या आहेत. तर यासुद्धा इडल्या मस्त अशा आपल्या तयार झालेल्या आहेत. इडल्यांची पाठीमागची जाळी बघूनच समजते की आपल्या इडल्या किती छान तयार झाल्या असतील ते. सुरीने कॉर्नर लूज करून घ्यायचे आहेत आणि आपल्याला सगळ्या इडल्या व्यवस्थित अशा चमच्याच्या सहाय्याने काढून घ्यायच्या आहेत. वाव, ही इडली तर किती छान आणि मस्त तयार झालेली आहे. खरंच त्याचा स्पॉन्जसुद्धा एकदम छान असा तयार झालेला आहे. अगदी वयस्कर व्यक्तीसुद्धा ओठाने लावून खातील एवढी छान अशी आपली ही इडली तयार झालेली आहे. तर येथे आपल्या सगळ्या इडल्या काढून झालेल्या आहेत. चला तर आपण आपली डिश मस्तपैकी सर्व करून घेऊया. तर तुम्हीसुद्धा तुमच्या घरी अशा प्रकारे इन्स्टंट इडली नक्कीच करून बघा. खरंच चवीला एकदम भन्नाट आणि भारी ही एकदम छान आणि सॉफ्ट अशी ही इडली तयार होते. त्यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया आणि आपली डिश मस्तपैकी सर्व करूया. तर यातील तुम्हाला एक इडली मी आता तोडून दाखवते की आपली इडली किती छान आणि सॉफ्ट अशी तयार झालेली आहे. इडली हातामध्ये आवळल्यानंतर पुन्हा त्या स्थितीत येते म्हणजे आपली इडलीचा स्पॉन्ज खूप छान तयार झालेला आहे. आणि तोडून तर बघितल्यानंतर तुम्ही बघतच आहात त्याला छान अशी जाळी सुटलेली आहे आणि स्पॉन्जी आणि एकदम छान अशी इडली येथे तयार झालेली आहे. आता मोठी इडलीसुद्धा आपली छान अशी तयार झाली आहे, तीसुद्धा मी तुम्हाला मधून तोडून दाखवते म्हणजे तुम्हाला समजेल की याचा स्पॉन्जसुद्धा किती छान असा तयार झालेला आहे. तर तुम्हाला माझी आजची ही इन्स्टंट होणारी रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंटद्वारे कळवा. तसेच रेसिपी आवडली असेल तर पटकन एक लाईक करा. तसेच तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्हसोबत आपली ही लिंक शेअर करा आणि आपल्या चॅनलला म्हणजेच Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन येऊया. तोपर्यंत बाय बाय, thank you.